महाकारुणिक तथागत सम्यक बुद्ध भगवान बुद्धांनी साक्षात केलेला प्रथम धम्मावर आरूढ असलेला तुळशी भिक्षू संघ यांना त्रिवार प्रणाम, तसेच परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा त्रिवार प्रणाम आणि उपस्थित असलेले सर्व श्रद्धावान उपासक उपासिका यांना मंगल. तर बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ कालच संपलेला आहे. तर आज आपण भाग पाहणार आहोत की जे काही तत्वज्ञानी आहेत, लोक आहेत, विद्वान लोक आहेत, त्यांनी भगवान बुद्धाच्या धर्माची कशा पद्धतीने प्रशंसा केली ते आपण पाहणार आहोत. त्या भागाला उपसंहार अशा पद्धतीने उपसंहार अशा पद्धतीने त्याला नाव दिलं आहे. आता पहिल्या भागामध्ये लिहिलेलं आहे की पहिल्या भागामध्ये दिलेलं आहे भगवान बुद्धाच्या महंतेची प्रशंसा. तर भगवान बुद्धाचा जन्म दोन हजार पाचशे वर्षापूर्वी झाला. आधुनिक विचारवंत आणि शास्त्रज्ञ त्याच्याविषयी आणि त्याच्या धम्माविषयी काय म्हणतात या विषयावरील त्याच्या विचाराचा हा संग्रह उपयुक्त व्हावा. अशा पद्धतीने भगवान बुद्धाबद्दल आणि भगवान बुद्धाच्या धम्माबद्दल जे विचार म्हणतायत, काय म्हणतात त्याच्याबद्दल हे इथं माहिती सांगितलं. तर इथे लिहिलं आहे प्राध्यापक एस एस राघवाचार म्हणतात, भगवान बुद्धाचा जन्मापूर्वीचा काळ हा भारतीय इतिहासातील तपो युगापैकी एक होता. प्रज्ञेच्या दृष्टीने ते एक मागासलेले युग होते. धर्मग्रंथाविषयी निर्वाध पूज्यभाव हे तत्कालीन विचाराचे वैशिष्ट्य होते. नैतिकतेच्या दृष्टीने ते एक तपोयुग होते. श्रद्धाळू हिंदूच्या मते नैतिकतेचा अर्थ म्हणजे धर्मग्रंथानुसार आचार विधीचे यथातथ्य आचरण, आत्मत्याग किंवा संकल्पाची पवित्रता याच्यासारख्या खऱ्या नैतिक विचारांना तत्कालीन नैतिक अभिज्ञतेत यथायोग्य स्थान. तर असा हा जो विचारवंत आहे त्यांनी सांगितलं नाही भगवान बुद्धाचा काळ कसा होता. भारताच्या इतिहासातील तपो तमो काय म्हणतात तमो युगापैकीचा होता. तमो युग म्हणजे तप करण्यासारखे काही आचार विचार वगैरे विधी पूजा वगैरे त्या गोष्टी होत्या आणि प्रज्ञेच्या दृष्टीने ते मागासलेले युग होते. म्हणजे त्या काळामध्ये काही जास्त जे विचार असे बुद्धिमान त्या गोष्टी नव्हत्या, तर त्यामध्ये काही ज्या गोष्टी होत्या त्या होत्या. तर नैतिकतेच्या दृष्टीने ते एक तपो तमोयुग होतं म्हणतात. तर हिंदू आता आचार विचार याचे कसं आचरण अशा पद्धतीचं त्यांचं मत आहे. आता आपण दुसरे जे आहेत त्याचं नाव आहे श्री आर जे जॅक्सन म्हणतात. काय म्हणतात ते? भगवान बुद्धाच्या शिकवणीचे अपूर्व स्वरूप भारतीय धार्मिक विचारधाराच्या अध्ययनात प्रतीत होतो. ऋग्वेदाच्या रूपचा मना मनावाचे विचार बहिर्मुख सपरोक्ष आणि देव लोकाभिमुख असल्याचे आपणास आढळते. बौद्ध धर्माने मानवता प्रसन्न असलेल्या अंतर्सामर्थ्याच्या शोधाकडे मानवाचे लक्ष वेधले. वेदामध्ये आपणास प्रार्थना, प्रशंसा आणि पूजा आढळते. बौद्ध धर्माचा प्रथम सदाचारास प्रवृत्त होण्यासाठी मानसिक संस्काराचे महत्व सांगितलेले आहे. याच्यामध्ये सांगितलं गेलं नाही की भगवान बुद्धाची शिकवणी धार्मिक विचाराच्या आधाराची होती. तर याच्यामध्ये ऋग्वेद उल्लेखन केलेले आहे. तर याच्यामध्ये सांगितलं आहे की की वेदामध्ये काय आहे की प्रार्थना, पूजा वगैरे आढळतात, पण भगवान बुद्धाच्या धर्मामध्ये प्रथम स्थान कशाला दिले आहे? सदाचाराला दिला आहे. आणि ते मानसिक संस्कार म्हणून निर्माण, म्हणजे मनाचे संस्कार निर्माण झाले पाहिजे असं त्याचं मत आहे. आता त्याच्यानंतर की विन रीड म्हणतात. आता दुसरा जो आहे त्यांना विनवूड म्हणतात. ते काय म्हणतात की जेव्हा आम्ही निसर्गाचा ग्रंथ उघडतो ते जेव्हा जेव्हा कोट्यावरती सवन संवत्सरातील रक्त आणि अश्रूंनी लिहिलेल्या उत्क्रांतीच्या कथा आपण वाचतो, जेव्हा जीव नियंत्रणाच्या नियम आणि विकासाच्या उत्पत्तीस कारणीभूत होणारे नियम आपण अभ्यासतो, तेव्हा परमेश्वर प्रेमरूप असल्याचे मत किती भ्रामक आहे याची आपणास स्पष्ट जाणीव होते. तर इथे याने सांगितलं आहे, काय म्हणत आहे की जेव्हा आम्ही धर्मग्रंथ वाचतो आणि निसर्गाचा नियम पाहतो किंवा इतर गोष्टी सुद्धा पाहतो, तेव्हा जे जे निसर्ग हा जो इतिहास दिसतो, प्राचीन इतिहास दिसतो, म्हणजे माणसाच्या उत्पत्तीपासूनचा इतिहास दिसतो, तर काय दिसते, अनेक ठिकाणी रक्तरंजित झाले आहे, म्हणजे रक्त वाहलेला आहे. धर्मग्रंथामध्ये सुद्धा धर्माच्या गोष्टीनुसार अनेक लोकांनी रक्त वाहले आहे, म्हणजे एकमेकाचा म्हणजे हत्या केलेली आहे, एकमेकाचा सूड घेतलेला असं आपल्याला दिसते. आणि अशा पद्धतीने अनेक लोकांचे अश्रू सुद्धा त्याच्यामध्ये वाहिलेले आहे. आणि अशा पद्धतीने माणसाचा नियम, माणसाची नियती आणि माणसाचा विचार सुद्धा त्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला असं दिसून येते तर ज्याला परमेश्वर म्हणतात, ज्याला परमेश्वर म्हणतात, ज्याला ईश्वर म्हणतात, हा प्रेमरूप असल्याचे आपल्याला कितीतरी भयानक वाटतं. म्हणजे प्रेमरूप लोक म्हणतात, म्हणजे ईश्वर कसा आहे, प्रेमळ आहे, चांगला आहे अशा पद्धतीने म्हणतात. पण जेव्हा आपण इतिहास अभ्यास करतो तेव्हा हा परमेश्वर एवढा भ्रामक आहे तर त्याच्यावर विश्वास करणं कठीण जात आणि ज्याला प्रेमरूप म्हणलं जाते तो किती भयानक आहे. तर त्याने जर खरंच हे सृष्टी बनवली असेल तर अशा पद्धतीचे लोक अशा पद्धतीचे पुरुष बनवलेले आहे तर त्याबद्दल या ईश्वरावर विश्वास करणं सोडून द्यायला पाहिजे असं वाटतं. प्रत्येक वस्तूत दुष्ट भ्रष्टता आणि स्वच्छंदी अपयश आढळतो. प्राणीसृष्टीत जितके जन्मास येतात त्यापैकी फक्त अल्पांशच जगतात. तर आता इथं काय म्हणलं ना, प्रत्येक गोष्टीमध्ये काय आहे, दुष्टता भ्रष्ट आहे. हम्म स्वच्छंदी अपयश आढळतो म्हणजे प्राणी जितके काही जन्माला येतात तेवढेच काय होतात, कमी जगतात. जेवढे जन्माला येतात तेवढे त्याच्या खाली कमी जगत राहतात. भक्षण करा आणि भक्ष्य व्हा हा अर्णव आकाश आणि अरण्याचा नियम आहे. हत्या हा विकासाचा नीती नियम आहे. याने का काय सांगितलं गेले नाही, प्रत्येक गोष्ट नाही. इथं जगामध्ये नियम चालतो. काय होतो, भक्ष्य करा, भक्षण करा किंवा भक्ष्य व्हा. म्हणजे काय, कोणाला तरी खा नाही तरी तुम्ही कोणाला तरी खा, कोणी कोणाला तरी तुम्ही खाद्य आहात आहे की नाही. तुम्ही कोणाला तरी खाणार आणि तुम्ही कोणाला तरी खाणार म्हणजे तुम्हाला कोणीतरी खाणार आहे की नाही. असा हा निसर्गाचा काय आहे नियमच आहे. हम्म तर याच्यामुळे काय आहे की हत्या हा एक नीतिनियम बनलेला आहे. जर जर आपण जेवढे काही प्राणी राहतात ते सगळे एकमेकावर लढत आहेत. तर ते रीत आपल्या मानवताचे हुतात्मा मार्थोडम ऑफ मॅन या ग्रंथात ते असं म्हणतात, तर भगवान बुद्धाचा धर्म कितीतरी निराळा आहे. तर त्यांनी एका शब्दात सांगितलं आहे, भगवान बुद्धाचा धर्म हा सगळ्यापेक्षा काय आहे, निराळा आहे. त्याच्यानंतर डॉक्टर रंजन राय असे म्हणतात, एकोणीसव्या शतकाच्या उत्तरार्धात सुरक्षिततेचे तीन सिद्धांत प्रभुत्वे प्रचलित होते, कोणीही त्यांना आव्हान देऊ शकत नव्हते. आता इथं सांगतात की एकोणीसव्या शतकाच्या पूर्वार्धात पूर्वार्धात म्हणजे त्याच्या पूर्व भागामध्ये तीन सिद्धांत तीन सिद्धांत होते प्रचलित होते. त्या सिद्धांतांना कोणीही विरोध करू शकत नव्हता किंवा त्याला आव्हान देऊ शकत नव्हता. ते म्हणजे पदार्थ, वस्तुमान आणि कार्यगती याचे सिद्धांत. कोणते? एक पदार्थाबद्दलचा, दुसरा त्याच्या वस्तुमानबद्दलचा आणि त्याची कार्यशक्ती बदलते. असे जे तीन सिद्धांत आहेत त्या सिद्धांताला कोणीही आव्हान देऊ शकत नव्हतं. हे तीनही अविनाशी आहेत असा विचार जोपासणाऱ्या आदर्शवादी तत्वज्ञानाची ती हुकुमी पाने होती. एकोणीसव्या शतकाच्या वैदिकाच्या मते हे तीन सिद्धांत म्हणजे सृष्टीच्या नियंत्रणाचे कारण होत. एकोणीसव्या शतकाच्या वैदिकाच्या मते हे तीन सिद्धांत म्हणजे विश्वाचे स्वाभाविक घटक होत. त्यांची कल्पना अशी, विश्व हा अविनाशी अणुने भरलेलं आहे.
एकोणीस शतकाच्या अखेरीस जे जे थॉम्सन आणि त्याचे अनुयायांनी अणुभंजनाचा प्रारंभ केला आणि आश्चर्य असे की अणुचे तुकडे होऊ लागले. या तुकड्याच्या ऋण विद्युत कण असे संबोधण्यात येऊ लागले. ते सर्व समरूपा समस्वरूप आणि ऋण विद्युत जागृत होते. मॅक्सवेल ज्या अणुच्या विश्वाचे अथवा वास्तविक अविनाशी आधारे स्तंभ मानले होते ते खंडित झाले. त्याचे सूक्ष्म कणात विभाजन झाले. धन विद्युत जागृत होते. धन विद्युतिक धन विद्युत कण आणि ऋण विद्युत जागृत असे म्हणजे ऋण विद्युत कण असे. निश्चित न बदलणाऱ्या वस्तुमानाची कल्पना विज्ञानात कायमची अंतरली. चालू शतकात जगात असा समज आहे की प्रतिक्षण पदार्थाचा उपयोग होत आहे. भगवान बुद्धाच्या अनित्यतेचा सिद्धांत खरा ठरला. विज्ञानाने असे सिद्ध केले आहे की विश्वाची गती, संधीकरण, विभाजन आणि पुनঃसंधीकरण या प्रक्रिया होत आहे. आणि आधुनिक विज्ञानाची प्रवृत्ती म्हणजे असीम सत्य, ऐक्य आणि अहंत विभजन याची प्रवृत्ती. त्या आधुनिक विज्ञान म्हणजे बौद्ध धर्मातील अनित्य अनात्माचा प्रतिध्वनी होय. तर अशा पद्धतीने इथं सांगितलं गेलं नाही की जे काही शास्त्रज्ञ सांगितलं नाही त्यांना पहिल्यांदा सांगितलं तीन प्रकारचे सिद्धांत होते, त्या सिद्धांताला कोणी आवाज देत नाही. पण कालांतराने काय झालं की पुन्हा पुन्हा ते सिद्धांत पाहिला तर तिथं जग अविनाशी आहे असं काही संशोधन म्हणजे काही लोकांचं मत निर्माण झालं. पण जेव्हा संशोधन लोकांनी जेव्हा विज्ञानात पुन्हा पुन्हा ते संशोधन केलं तर काय आढळून आलं की जग विनाशीच आहे, अविनाशी नाही, म्हणजे ते कुठं ना कुठं ना कुठं नष्ट होणार आहे. आता पदार्थ आहे तर त्या पदार्थाचं काही तुकडे होत नाही, पण पुन्हा पुन्हा त्याचे प्रॅक्टिकल केल्यानंतर पुन्हा पुन्हा विज्ञान केल्यानंतर काय झालंय त्याला अणु म्हणतात. आता पहिल्यांदा काय झालं का अणुचे तुकडे होत नाही, पण पुन्हा त्याच्यानंतर त्या अणुचेही तुकडे होत गेले, तर त्याचेही सुद्धा तुकडे होत गेले. असं पहिल्या पाहिल्यानंतर इथं पाहिला तर सूक्ष्माती सूक्ष्म कण निर्माण व्हायला लागले आहे ना. म्हणजे पहिल्यांदा सगळ्यात शेवटचा कण कोणता होता? अणु होता. पण विज्ञानाने पुन्हा प्रगती केल्यानंतर त्या अणुचेही काय झाले तुकडे झाले. तर अशा पद्धतीने अणुचे तुकडे झाल्यानंतर तिथं पाहायला तर काय आहे तर त्याची दोन प्रकारचे म्हणजे कण निर्माण झाले, एक कोणता धन आणि ऋण. आता धन धन विद्युत कण आहे आणि ऋण विद्युत कण आहे. तर अशा पद्धतीने इथं जर पाहिलं तर ते विज्ञानाने शोध लागला आहे. तर अशा पद्धतीने पहिल्या तर पहिल्यांदा असं मत होतं विश्व काय अविनाशी आहे आणि अशा पद्धतीने ते स्थिर राहणार आहे. पण भगवान बुद्धांनी अडीच हजार वर्षापूर्वी सांगितलं गेलं जग कसं आहे अविनाशी आहे, म्हणजे ते हृदय नष्ट होणार आहे, ते सारखं राहणार नाही आहे ना. अशा पद्धतीने म्हणून काही नश्वर आहे ते नाही, प्रत्येक गोष्ट काय आहे. तर भगवान बुद्धांनी सिद्धांत सांगितल्यानंतर विज्ञानाने जेव्हा सिद्धांत लावल्यानंतर त्यांनी सुद्धा पाहिलं की की निश्चित न बदलणाऱ्या वस्तूंची कल्पना विज्ञानास कायांची सुद्धा अंतरली. म्हणजे वस्तू न बदलणारे सुद्धा होतं तेव्हा विज्ञान सुद्धा ते सुद्धा काय आहे बदलणारे दिसले. मी या चालू जगामध्ये असा कोणताही नाही तर प्रत्येक क्षणामध्ये उच्छेद होत आहे. अशा पद्धतीने विज्ञानाने शोध लावला. तर हा सिद्धांत भगवान बुद्धाचा अनित्यता सिद्धांत काय झाला? म्हणजे अशा पद्धतीने विज्ञानाचा शोध लागल्यामुळे अनित्यता सिद्धांत भगवान बुद्धाने तो सिद्धांत काय झाला? खरा लागला. कशामुळे? विज्ञानाच्या शोधामुळे, आहे ना. आणि भगवान बुद्धांनी सिद्धांत केले की हे जे विश्व आहे कसं आहे? संधीकरण आहे. त्याची गती कशी आहे? संधीकरण आहे, विभाजन आहे आणि पूर्ण संधीकरण आहे. म्हणजे पहिल्यांदा उत्पन्न झाली, पुन्हा त्याचं काय आहे विभाजित होऊन जाईल, पुन्हा तुकडे होऊन जातील, पुन्हा मग ते काय होईल एकत्र येऊन उत्पन्न होईल. म्हणजे अशा तर अशा पद्धतीने भगवान बुद्धांनी सांगितलं हा सिद्धांत काय आहे खरा ठरताना दिसतो. म्हणून आधुनिक विज्ञानाची गोष्ट म्हणजे असीम सत्य, ऐक्य आणि अहर्तेची विभिन्नता याची गोष्ट आहे. म्हणून आधुनिक विज्ञान म्हणजे बौद्ध धर्मातील काय म्हटलंय, आधुनिक विज्ञान म्हणजे काय बौद्ध धर्मातील अनित्य आणि अनात्माचा प्रतिध्वनी होय. म्हणजे एक प्रकारचा आपण जर विज्ञान पाहिला तर काय दिसते? अनित्य दिसते आणि अनात्म हा भगवान बुद्धाने सांगितलेला दिसतो. तर अशा पद्धतीने सांगितलं गेलं नाही. त्याच्यानंतर श्री ई जी टेलर बौद्ध धर्म आणि आधुनिक विचारधारा बुद्धिझम अँड मॉडर्न थॉट या ग्रंथात म्हणतात, बराचसा काळ मानवावर बाह्य शक्तीने अधिकार गाजवलेला आहे. जर तो खरोखरच सुसंस्कृत व्हायचा असेल तर त्याने स्वतःच्या तत्वज्ञानी आत्मनियम करण्यास शिकले पाहिजे. बौद्ध धर्म हीच जगातील सर्वप्रथम नैतिक विचार पद्धती आहे की जिच्यामध्ये मानवास आत्मनियमन करण्याची शिकवण दिलेली आहे. यासाठी प्रगतशील जगातील सर्वोच्च शिक्षण देण्यासाठी बौद्ध धर्माची आवश्यकता आहे. अशा पद्धतीने हा जो ई जी टेलर आहे याने म्हटलं नाही, आपला ग्रंथ लिहिला आहे बुद्धिझम अँड मॉडर्न थॉट, अशा पद्धतीने म्हणजे भगवान बुद्धाचा धर्म आणि आधुनिक विचारधारा हा या ग्रंथामध्ये लिहिलेला आहे. काय म्हणतात की मानवाचा बरेचसा काळ म्हणजे खूप वर्षाचा काळ असा गेला आहे मानवाच्या मनावर बाह्य शक्तीने आक्रमण केलेले आहे. तर अशा पद्धतीने त्या आक्रमणातून आपल्याला बाहेर पडायचं असेल, मनाला सुसंस्कृत व्हायचं असेल तर त्यांनी काय केलं पाहिजे? आत्मपरीक्षण केलं पाहिजे. तर काय चांगली गोष्ट ना काय नाही, याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आणि आत्मपरीक्षण करण्यासाठी ते शिकले पाहिजे आणि शिकण्यासाठी त्याला बौद्ध धर्माची नैतिकता ही पद्धती अंगीकारली पाहिजे. तर बौद्ध धर्माची जी नैतिकता पद्धती आहे, चांगली विचारधारा आहे, त्याची त्याने अंगीकारली तर त्याचा आत्मपरीक्षण म्हणजे त्याचा मानवाचा आत्म म्हणजे आत्मपरीक्षण म्हणून त्याचा विकास होत राहील. आणि अशा पद्धतीने त्याने शिकवण दिल्यानंतर त्याची सर्वोच्च शिकवण म्हणजे तो माणूस की प्रगतशील जवळ जगू शकेल. अशा पद्धतीने भगवान त्यांनी सांगितलं नाही की मानवाला जर प्रगतशील जीवन जगायचं असेल त्याने बौद्ध धर्माची शिकवण अंगीकारली पाहिजे, अशा पण त्याचं मत. आता त्याच्यानंतर युनिटेरियन ख्रिश्चन पाद्री रेव्हरंड लेस्ली बोल्ट बोल्टन म्हणतात, बौद्ध धर्माचे आध्यात्मिक तत्वज्ञान ही फार सामर्थ्यशाली देणगी आहे असे मला दिसते. त्याने काय म्हटलं नाही की बौद्ध धर्मामध्ये जे आध्यात्मिक ज्ञान आहे ते कसं आहे, फार सामर्थ्यशाली, म्हणजे फार प्रबल आहे, चांगलं आहे, मजबूत आहे अशा पद्धतीने म्हटलेलं आहे. आणि बौद्ध बौद्ध धर्माप्रमाणे युनिटेरियन ख्रिस्ती बांधवही धर्मग्रंथ किंवा मतप्रणालीची बाह्य शक्ती नाकारून मानवाच्या अंतर्यामी असलेल्या मार्गदीपाचा आधार मान्य करतात. अशा पद्धतीने सांगितलं नाही की मानवाला ज्या बाह्य शक्तीने गाठलेलं आहे ते सोडून दिलं पाहिजे आणि आंतरिक मनावर त्याने विकास केला पाहिजे. तर अशा पद्धतीने यांनी सुद्धा तेच सांगितलं नाही की बाह्य शक्तीच्या पेक्षा त्याने आंतरिक गोष्टीला काय केलं पाहिजे, महत्व दिलं पाहिजे, त्याचा दीप जळवलं केलं पाहिजे. म्हणजे आपल्या मनाचा जो आहे मनामध्ये जे काही विकसित केलं पाहिजे, मन विकसित केलं पाहिजे असं त्याचं म्हणणं. त्याच्यानंतर यु युरोपियन मताचे अनुयायी येशू ख्रिस्त आणि गौतम बुद्ध हे जीवनाचे उच्च भाष्यकार आहेत असे मानतात. आता ते त्यांनी असं म्हटलं आहे की येशू ख्रिस्त आणि भगवान बुद्ध हे जीवनाचे चांगले भाष्यकार आहेत असं पद्धतीने. आता प्राध्यापक डवाईट गोल्डन म्हणतात, जगातील सर्व धर्मसंस्थापकात भगवान बुद्धच फक्त असे थोर होते जे की आपली मुक्ती साध्य करण्याची मानव सामर्थ्याचा स्वाभाविक मोठेपणा बरोबर ओळखू शकतो. तर त्याने असं सांगितलं नाही, जगातील जेवढे काय संस्थापक आहेत त्याच्यापैकी एकच संस्थापक आहे की फक्त एकच संस्थापक आहे ते थोर आहे. कशामुळे की जगात जेवढे काही मोठेपण आहे, मानवाची कर्तृत्व आणि कर्तृत्व आणि खरा माणूस बनण्यासाठी खरे मोठेपण जर असेल तर काय त्याला स्वतःची मुक्ती साधायची असेल तर त्याने स्वतःचे स्वतःने स्वाभाविक प्रगती केली पाहिजे. म्हणजे त्याला दुसऱ्याच्या आधारावर करता येणार नाही, स्वतःच्याच कर्तृत्वाने त्याची काय होईल, मुक्ती साधता येते, मोठेपणा मिळवता येते असं तो म्हणतो. त्याच पद्धतीने म्हणतो, मानवतेची योग्यता उंचवण्यात कर्तृत्वात जर खऱ्या थोर माणसाचे मोठे वसावले असेल तर खरा थोर असा तथागताशिवाय कोण असू शकेल. तर एखाद्या माणसाला आपलं उच्चत्व कर्तृत्व गाजवायचं असेल, खरा थोर माणूस त्याच्यामध्ये समावलेला असेल, असा थोर माणूस तो म्हणजे भगवान बुद्ध आहे, असा दुसरा कोणीही नाही. तर खऱ्या खरा जगामध्ये कोणी कोण थोर पुरुष झालेला असेल तर भगवान बुद्ध थोर आहे असं त्याचं मत आहे. त्यांनी मानवाला मानवाच्या दुसरे कोणी संस्थापित करून त्याला हीन व हीन न करता प्रज्ञा व मैत्रीच्या शिखरावर प्रस्थापित करून उच्चत्व प्राप्त करून दिलेले आहे. तर खरा संस्थापक जो आहे भगवान बुद्ध आहे, त्याच्यासारखा दुसरा संस्थापक नाही. तर त्यांनी काय केलं आहे की खऱ्या संस्था म्हणजे खरी गोष्ट जी त्याला दिली आहे ती म्हणजे महत्वपूर्ण. कोणत्याही माणसाला हीनत्व त्याला निर्माण म्हणजे क्षुद्र म्हणा किंवा ही कमजोर आहे ना, असं त्याला प्राप्त न होता त्याची बुद्धी विकसित झाली पाहिजे, म्हणजे प्रज्ञा विकसित झाली पाहिजे आणि मैत्रीच्या शिखरावरती म्हणजे प्रज्ञा आणि मैत्रीच्या शिखरावरती तो प्रस्थापित झाला म्हणजे अशा वरच्या ठिकाणी जाऊन पोहोचला पाहिजे, असेही फक्त भगवान बुद्धाची शिकवण आहे, असा तो संस्थापक आहे असा म्हटलंय. त्याच्यानंतर बौद्ध धर्म बुद्धिझम या ग्रंथात करता श्री ई जे मिल्स म्हणतो. आता बुद्धिझम हा ग्रंथ लिहिला आहे, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मिल्स काय म्हणतात की बौद्ध धर्मा इतका दुसऱ्या कोणत्याही धर्मात ज्ञानाच्या मूल्यावर आणि अज्ञानाच्या हीनतेवर भर देण्यात आलेला नाही. तर ते सांगतात की फक्त भगवान बुद्धाचा धर्म आहे, तर त्याच्यामध्ये ज्ञानाला भर दिला आहे त्यांनी, म्हणजे ज्ञान ज्ञानाला खूप महत्व दिलं आहे आणि अज्ञानाला हीन दर्शवलं गेलं. बाकी इतर लोकांनी काय केलं नाही, कोणाच्या जन्मावरून श्रेष्ठ आणि जन्मावरून कनिष्ठ असं समजलं आहे. पण भगवान बुद्धाचा धर्म इथं सांगतो आहे तर ज्ञानामुळे श्रेष्ठत्व निर्माण होते आणि अज्ञानतेमुळे हीन दर्जाला पोहोचत असतो, अशी म्हणजे भगवान बुद्धाची शिकवण आहे. हे भगवान बुद्धाचं. तर आपले डोळे उघडे राखण्याबाबत दुसऱ्या कोणत्याही धर्मात इतका भर देण्यात आलेला नाही. आता इथं काय म्हणत नाही, आपले डोळे उघडे ठेवण्याबाबत दुसऱ्या धर्मामध्ये सुद्धा भर देण्यात आलेला नाही. फक्त भगवान बुद्धाच्या धर्मामध्ये डोळे उघडे ठेवण्याबाबत इतका दुसऱ्या कोणत्याही धर्मामध्ये भर दिलेला. आता डोळे उघडे ठेवण्याबाबत म्हणजे काय? डोळे उघडे ठेवण्याबाबत म्हणजे काय? हम्म डोळे उघडे ठेवण्यामध्ये आता कसं असतं, आता इतर लोकांचे डोळे बंद करून राहतात म्हणजे काय काय आहे? डोळे उघडून ठेवा लागले म्हणजे काय करणे? आपली बुद्धिमत्ता चालवत राहा, आहे की नाही? आपली बुद्धिमत्ता चांगली म्हणजे असं म्हणजे त्याला डोळे उघडे ठेवा म्हणजे काय की तुम्ही माझ्या कोणाकडेही असं जाऊ नका, हे तिचा विचार न करता म्हणजे बुद्धीचा वापर न करता कोणाला तुम्ही शरण जाऊ नका. तर डोळे उघडून शरण जा म्हणजे तुम्ही तुमच्या डोळ्याने पहा. डोळ्याने पहा म्हणजे काय की ज्ञानाने, तुमचं जे ज्ञान आहे, तुमचं जे अनुभव आहे याच्या आधारावर तुम्ही बुद्धाला शरण जा. बाकी इतर लोकांनी कसं म्हटलेलं नाही तर भगवान बुद्धच म्हणतात तुम्ही सांगतो म्हणून नाही, तर तुम्ही स्वतःच्या अनुभवाने स्वतःच्या बुद्धीने तुम्ही जाना आणि मगच काय करा या धर्माला शरण या, असं पद्धतीने भगवान बुद्ध सांगितलं नाही, इतर कोणाने तसं सांगितलेलं नाही. हा, दुसऱ्या कोणत्याही धर्मात मनोविकारासाठी इतका सखोल योजना सांगितलेल्या नाही. तर मनोविकार म्हणजे काय? मनोविकास म्हणजे काय? मनाचा विकास. मनाचा विकास म्हणजे काय? मन शुद्ध राहिलं पाहिजे, मन मैत्रीवान राहिलं पाहिजे, मन युक्तिवान सुद्धा राहिलं पाहिजे ना. अशा पद्धतीने अशा ते सखोल अभ्यास कोणत्या धर्मग्रंथात भेटत नाही, तेवढा बुद्धाच्या धर्मामध्ये भेटतो, असं त्याचं मत आहे. त्याच्यानंतर प्राध्यापक डब्ल्यू सी टेन्स आपल्या बौद्ध धर्मीय नीतिशास्त्र बुद्धिस्ट बुद्धिस्ट इथिक्स या ग्रंथात म्हणतात, काय म्हणतात? बौद्ध धर्मातील नैतिक आदर्श पुरुष अहंत जो नैतिक आणि बौद्धिक अशा दोन्ही दृष्टींना महान असला पाहिजे. आता इथं काय म्हटलं नाही, बौद्ध धर्मामध्ये जो अरंत आहे है ना, जो नैतिक पुरुष म्हणजे अरंत आहे, अरंत आहे सगळ्यात श्रेष्ठ पुरुष बौद्ध धर्मामध्ये अरंत आहे ना. तर अशा पद्धतीने जो अरंत आहे हा नैतिक आदर्श पुरुष आहे आणि तो नैतिक आणि बौद्धिक अशा दोन्ही गुणांमध्ये काय आहे? मान. नैतिक म्हणजे काय? की चांगल्या गोष्टीचे आचरण करणारा, आणि बौद्धिक म्हणजे काय? बुद्धिमान असलेला. तर या दोन्ही गोष्टी म्हणजे तो काय आहे? मान आहे. कोण महान आहे? अरंत आहे ना. तो तत्वज्ञ आणि तसा सदाचारही असला पाहिजे. तत्वज्ञ म्हणजे काय? तत्वावर मानणारा तो तत्वज्ञ असला पाहिजे आणि सदाचारीही असला पाहिजे, असं त्याचं. ज्ञान हे मुक्तीसाठी आवश्यक आहे आणि ते प्राप्त करण्यास अपयश येण्याची जी दोन कारणे आहेत त्यापैकी अज्ञान हे एक आहे, असे बौद्ध धर्माने आग्रहपूर्वक सांगलेले आहे. कृष्णा हा कृष्णा किंवा लोभ हा दुसरे. तर काय म्हटलंय भगवान बुद्धाने? आता या यांनी काय सांगितलं नाही, बौद्ध धर्माचा अभ्यास केल्यानंतर यांनी म्हणतात की ज्ञान हे मुक्तीसाठी आवश्यक आहे. ज्ञान कशासाठी आवश्यक आहे? कशाची मुक्ती पाहिजे? कशाची मुक्ती करण्यासाठी ज्ञान आवश्यक आहे? कशाच्या मुक्तीसाठी ज्ञान आवश्यक आहे? माणसाला जे काही दुःख आहे त्याच्यातून मुक्त करण्यासाठी. तर त्याचे दोन कारण, माणूस अपयशी ठरतो म्हणजे यातून मुक्त होत नाही, तर त्याचे दोन कारण आहे है ना. माणूस दुःखातून मुक्त होऊ शकत नाही, त्याचे दोन कारण आहेत. कोणते दोन कारण आहे? एक अज्ञान आणि दुसरं लोभ आणि तृष्णा. याला लोभ आणि तृष्णा ते एकच आहे. तर अशा पद्धतीने एक अज्ञान आहे आणि दुसरं लोभ या तृष्णा आहे. या दोन कारणामुळे माणूस दुःखातून मुक्त होत नाही. हा त्या वैज्ञानिकांना मत आहे, म्हणजे त्या प्राध्यापकांना मत आहे. या उलट ख्रिस्ती आदर्श पुरुषाच्या घरी ज्ञानाला अजिबात स्थान नाही. तर त्याचं मत काय, त्यांनी काय सांगितलं आहे ख्रिस्ती धर्मामध्ये ज्ञानाला अजिबात स्थान नाही. संस्थापकाच्या आता स्वरूपामुळे ख्रिस्ती धर्म विचारधारेत मानवाच्या नैतिक आणि बौद्धिक बाजूस दुरावा निर्माण झाला. तर त्यांनी सांगितलं आहे संस्थापकाच्या ख्रिस्ती शिकवणी अस्तित्वामुळे काय झालं, ख्रिस्ती धर्मामुळे मानवाची नैतिक आणि बौद्धिक बाजू काय आहे, दुरावा निर्माण झालेला आहे. अशा पद्धतीने जगातल्या दुःखितापैकी पुष्कळशी दुःखे दुष्टपणापेक्षा मूर्खत्वाने आणि अंधश्रद्धेने निर्माण झालेली आहे. काय म्हटलं नाही, जगातील जेवढे काही दुःख निर्माण झाले आहे हे कशामुळे झाले आहे? मूर्खत्वावर, मूर्खत्वाने म्हणजे मूर्खाने, मूर्खत्व म्हणजे मूर्खाच्या गोष्टीच्या धारण केल्यामुळे, मूर्खपणाचे आचरण केल्यामुळे आणि अंधश्रद्धेमुळे. तर जेवढं काही जगामध्ये दुःख आहे तर कोणत्या दोन गोष्टीमुळे आहे? मूर्खपणामुळे आणि अज्ञान म्हणजे काय अंधश्रद्धेमुळे. अशा पद्धतीने याचं मत आहे. आता काय नाव आहे याचं? डब्ल्यू टी टे. अशा पद्धतीचं ह्या याचं असं मत आहे की की जगामध्ये जेवढं काही दुःख निर्माण झालं आहे या दुःखापैकी पुष्कळशी कारणापैकी दोन कारणे फार महत्वाचे आहे ना. कोणते? की मूर्खत्वामुळे आणि अंधश्रद्धेमुळे दुःख निर्माण झाले आहे. तर भगवान बुद्धांनी याला स्थान दिले नाही. तर भगवान बुद्धांनी कशाला स्थान दिले नाही? अंधश्रद्धेलाही दिलं नाही आणि मूर्खत्वालाही स्थान दिलेले नाही. मूर्खत्व म्हणजे अज्ञानाला आहे ना. त्याच्यानंतर भगवान बुद्ध आणि त्याचा धर्म किती श्रेष्ठ असून अपुरी आहे स्पष्ट करण्यास एवढेच पुरेसे आहे. तर अशा पद्धतीने बाबासाहेब म्हणतात की अशा पद्धतीने या वैज्ञानिकाचं मत त्याने इथं लिहिलं आहे. म्हणतात की बुद्ध आणि त्याचा धम्म ग्रंथ हा किती श्रेष्ठ आहे, किती महान आहे हे सांगण्यासाठी एवढेच मत काय आहे पुरेसे आहे. आणखी भरपूर मत आहे पण एवढेच मत आहे पुरेसे आहे. तर असे भगवान बुद्ध आपले गुरु असावे असे कोण बरं म्हणणार नाही. तर असा कोण व्यक्ती आहे? तर अशा पद्धतीने अशा तथागताला, अशा धर्मगुरूला म्हणजे भगवान बुद्धाला आपला गुरु नसावे असं म्हणणारा कोण आहे? असा कोण आहे? कोणीच नाही का? आहेत ना काही काही लोक आहेत ज्यांना समज नाही नाही ना. तर अशा पद्धतीने आता हा भाग आता इथंच थांबणार आहोत. त्याच्यानंतर उद्या जो भाग राहील त्याच्या धम्माचा प्रसार प्रचार करण्याची प्रतिज्ञा आणि भगवान बुद्धाच्या स्वदेश हे प्रतीकरणासाठी प्रार्थना, असा जो भाग आहे हा शेवटचा भाग आता उद्या केलेला आहे. ठीक आहे.